मित्रो नमस्कार. आपण या व्हिडिओमध्ये त्यांच्याकडून ग्रामीण भागातल्या पती पत्नीसाठी, कंसात नवरा बायकोसाठी संसार कसा केला पाहिजे, त्यांनी त्यातले छोटे मोठे कसे, आता पती पत्नी म्हणल्यावर घर म्हणल्यानंतर भांड्याला भांडं लागणार, छोटी मोठी भांडणं होणार, त्यात ते कसं त्यांनी स्वतःला मेंटेन केलं पाहिजे आणि पती पत्नींमधलं नातं हेल्दी कसं ठेवलं पाहिजे, एकनिष्ठ, आणि मुलींच्या लग्नाच्या वाढत्या अपेक्षा, लग्न, हा पण ह्या सगळ्या विषयावर पण स्वातीताईंचं आपण मत त्याच्यावरती घेणार आहोत आणि त्यांचे व्ह्यू, त्यांचे जे मत आहे ते सर्वसमावेशक, इतरांनाही मार्गदर्शक ठरणार आहे.
हं.
तर नमस्कार ताई.
नमस्कार.
आजकाल ना ग्रामीण भागात, मी डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करण्याचं कारण याच्या अगोदरचा एक भाग आहे मित्रांनो, ज्याच्यामध्ये खूप सविस्तर आपण चर्चा केलेली आहे.
हं.
हा दुसरा भाग आहे ज्यात आपण लग्न आणि ह्या सगळ्या वैवाहिक नातेसंबंध याच्यावर जास्त चर्चा करणार आहोत. ग्रामीण भागामध्ये पती पत्नीचं म्हणजे ते कसं असतं की शहरातली गोष्ट लगेच चव्हाट्यावर, पण ग्रामीण भागात चव्हाट्यावर येत असेल, पण ग्रामीण भागातही पती पत्नीचं नातं कसं असायला पाहिजे आणि कसं नसायला पाहिजे, एकदा काय मत आहे तुमचं?
हं. ते आता ते स्वतःच्या म्हणजे ज्याच्या त्याच्या मनावर डिपेंड राहतं.
हां,
आपण कसं वागायला पाहिजे किंवा कसं एकमेकांना कसं समजून घ्यायला पाहिजे.
बरोबर.
आणि कसं आहे, एखादी गोष्ट आपण म्हणतो तसं जास्त ताणली की ती जास्त तुटत जाते. मग त्यापेक्षा आटोक्यात कसं येईल हे महत्व, म्हणजे जास्त महत्व पाहिजे आपल्याला.
हम्म हम्म. पण आटोक्यात तुम्ही म्हणताय बरोबर आहे, पण अनेकदा महिला इतकं
हं. आता कसं होतंय, जास्त आपण जास्त मोबाईलवर म्हणजे सध्याची पिढी ही जास्त मोबाईलवर राहते. तर तो मोबाईल आपण किती बघायला पाहिजे किंवा त्यातनं छुपाछुपी किंवा काय असं बघायला भेटतं.
हां हां
आणि ती माझ्या मते तर एक टाईम ठेवायला पाहिजे आपण किंवा जास्त आपण आपण सोशल मीडियावर किती आहे, आपण घरच्यांना किती वेळ देतो किंवा त्यांचं समोरच्याचं आमच्या म्हणजे मालकाचं मत काय आहे आणि आपल्या बायकोचं मत काय आहे, हे जास्त जाणून घ्यायला पाहिजे.
हां हां हां. तुमच्या तुमच्या मालकांचं म्हणजे तुमच्या पतिदेवांचं सोशल मीडियाबद्दल काय मत आहे हो?
हं. त्यांचं काही म्हणणं नसतंय. म्हणजे मी वेळ देते, पण मी माझं स्वतःच एक रूल करून ठेवलाय. सकाळी आपली कामं आवरले, दुपारी 12 किंवा एक 10 ते संध्याकाळी 10 वाजे 10च्या 10 नंतर 1 मिनिट पण माझा मोबाईल चालू ठेवत नाही.
हां, सकाळच्या 10 नंतर.
हां, संध्याकाळी 10 नंतर.
हां हां
1 मिनिट पण नाही. मग कितीही महत्वाचं माझं काम चालू असू दे.
हां हां.
ते बंदच करायचं. 10 नंतर बंद, बघायचाच नाही.
10 नंतर मोबाईल बघायचाच नाही आणि सकाळी?
आणि सकाळी आपलं काम सगळं आवरलं, की मग चालू करायचं.
हां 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 हां
मग ते ते दोघांचं पण मिस्टरांना ते पण ओरडत नाहीत ना आपल्याला. "अरेच्चा, तू सारखं मोबाईलवर."
हां
हो, बरोबर आहे, तू सोशल मीडियावर आहे. पण ते अनलिमिटेड गोष्टी धोकादायक असतात आणि लिमिटमध्ये केलं की आपल्याला फायदेशीर ठरतात.
हां. कुठल्याही गोष्टीची मर्यादा ओलांडून नाही चालत.
हां, नाही चालत.
ते आपलं आयुष्य असो, काम असो.
आणि मग कसं आहे, महिलांना पण ज्या पुरुषांनी स्वातंत्र्य दिलंय, तर त्याचा त्यांनी गैरवापर केला नाही पाहिजे.
आपल्याला दिले स्वातंत्र्य म्हणून ते वेगळ्याच मार्गाने नेणे असं उपयोग नाही ना.
हां, स्वातंत्र्याचा अतिरेक नाही झाला पाहिजे.
करायला नाही पाहिजे.
हां.
आणि ज्या महिलांमध्ये खरंच कौशल्य आहे, म्हणजे असतंच प्रत्येक महिलेमध्ये, तर ती मिस्टरांनी किंवा प्रत्येकाच्या नवऱ्यांनी पण त्यांना ते साधं करायचे. मी म्हणते त्यांनी एक सपोर्ट केला पाहिजे, कारण आपल्या बायकोलाच आपण नाही सपोर्ट करायचा तर मग त्याला आई वडिलांची इथे सपोर्ट भेटत नसतो.
सपोर्ट.
म्हणजे ग्रामीण भागात तर मिळत नाही. अरे जे काय करायचं तू तुझ्या नवऱ्याच्या घरी कर, असं ऐकायला मिळतं ज्या मुलीला. पण ती नवऱ्याच्या घरी गेल्यावर पण तिलाच मग ते अजून दबून राहायचं म्हणल्यावर मग तसा उपयोग नाही ना.
मित्रांनो, हा खूप सल्ला महत्त्वाचा आहे की आई-वडिलांच्या घरी, मग इथं आपल्या नवऱ्यांना सपोर्ट करणं महत्त्वाचं आहे आणि हे ग्रामीण भागातल्या सगळ्या नवऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
हम्म.
त्यांच्या सोशल मीडियावरती खूप चांगले फॉलोअर्स आहेत, त्यांचे अनेक व्हिडिओ असतात, तुम्ही अनेक जण बघतही असाल. ग्रामीण भागात मुलींच्या लग्नाच्या अपेक्षा हा एक चर्चेचाच विषय, जागतिक चर्चेचा विषय झाला आहे. मुलींच्या लग्नाच्या अपेक्षा, मला बंगला पाहिजे, गाडी पाहिजे. अगं माझ्या तायांनो, तिथं 50-60 वर्ष झाली तरी आपल्या वडिलाला एक फ्लॅट नाही घेता येत. त्या 25-27 वर्षाच्या मुलाकडून तुम्ही चक्क फ्लॅट आणि बंगला गाडीच्या अपेक्षा ठेवता, त्यांना काय डोकं फोडायचं का तिथं? ते कसं मिळवायचं ना, सांगा तुम्ही त्यांना जरा.
नाही, मुलींचं कसं झालं माहितीये का, त्या जन्मलेल्या बाळासारखं झालंय.
हां.
जन्मलेल्या बाळानंच जन्मलेल्याच म्हणजे एक टार्गेट ठेवायचं की बाबा मला उठलं का बोलायला पाहिजे, मला आता लगेच चालायला यायला पाहिजे, मला स्विमिंग पाहिजे, मला सगळंच यायला पाहिजे.
<laughs> ज्याला म्हणजे बाळाचं टार्गेट. हां.
हा, मग असं नाही ना. मग कसं आहे, गावाकडच्या मुलांचं तर एक 20 वर्षाचं बालपण आईच्या मांडीवरच जातं.
हां.
आणि गावाकडे कसं असते, 21-22 वर्ष फार तर 23व्या वर्षी मुलाचं लग्न करते.
हां. हां.
आणि मग त्यांना त्यांना बालपण जगायचं की त्या मुलीसाठी, येणाऱ्या मुलीसाठीच त्यांना काम करत राहायचं.
ऐका, ऐका मुलींनो, आयांनो, सगळ्यांनीच ऐका हा सल्ला. हां, हां.
मग त्या मुलींनी पण कसं आहे, त्यांना पण शेती पाहिजे, बंगला पाहिजे, गाडी पाहिजे, सगळं पाहिजे.
हां. आणि नोकरी पण पाहिजे आणि ती पण 50-60 हजार पगारात.
हा पाहिजे. अरे मग तुम्ही लग्न झाल्यानंतर तुम्ही येऊन काय करणार आहे?
<chuckles> हां, हां. काय त्यांचं काय स्वप्न असते लग्न झाल्यावर काय?
का डायरेक्ट तुम्ही येऊन गाडीमध्ये फिरायचंच असं नाही ना. तुम्ही पण आल्यावर तुमच्यातले बी कौशल्य दाखवा ना.
हां.
शेती तुम्हाला पाहिजे, मेन टार्गेट म्हणजे तुम्हाला शेती पाहिजे, नोकरी पाहिजे, सगळं पाहिजे, बंगला पाहिजे, गाडी पाहिजे.
हां. हां.
अरे तुम्ही पण जे आहे त्यात तुम्ही आनंद मागा आणि आल्यानंतर शेती आहे तुम्ही त्यात करू लागा, म्हणजे मदत करू लागा, किंवा त्याला म्हणा अरे आपण दोघं मिळून आपण एक नवीन आयुष्य सुरुवात करू.
हां. हां, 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 हां.
तुमचं एक, तुम्हाला पण एक 50-60 वर्ष आयुष्य आहे, त्या 60 वर्षामध्ये तुम्ही काय करणार आहे?
अगदी. ऐका मित्र-मैत्रिणींनो, ऐका हे.
गती एका जागेला बसून 60, 70, 80 किलो, 90 किलो वजन करायचं, ते परत जिम मध्ये जाऊन कमी करायचं, मग त्याचा उपयोग नाही ना.
हां. ऐका मित्रांनो, खूप मोलाचे सल्ले. हा हा हा
मग तसं उपयोग नाही ना. मग अरे तुम्ही जे आहे त्यात समाधान माना. एखाद्या मुलींच्या वडिलांना पण मी सांगू इच्छिते की तुम्ही त्या अपेक्षा नका ठेवू.
हा हा
जी मुलगी आपल्या मुलीला तुम्हीच म्हणा, अरे तू परत जाऊन तिथं काय करणार, तूही ते शेतात काम करू लाग, मदत करू लाग, तुझंही काहीतरी कौशल्य गाजव. मग ते आणि मुलींच्या अगोदरच मुलींच्या आई वडिलांच्याच अपेक्षा मग खूप मोठ्या झालेल्या.
काय असतात अपेक्षा त्यांच्या? आता तुम्ही सातत्याने ग्रामीण भाग.
हा, नाही त्यांना आता एक 80% लोकांना ग्रामीण भागातल्याही लोकांना की मुलाला काहीतरी जॉब पाहिजे किंवा काहीतरी नोकरी पाहिजे. तो पुण्यामध्ये काय करतोय ह्याच्याशी त्याला काय देणं घेणं नाही, पण जॉब करतोय हा बस.
हा. <chuckles>
अरे पण तो तिथं नेऊन परत त्या मुलीला अक्षरशः 2 टाइमच जेवण सुद्धा पोट भरून भेटत नाही.
हा हा
आलेला पगार भाडं देण्यात, लाईट बिल देण्यात, ते काय म्हणते तसं एन्जॉय करण्यात त्यांना जातो.
हा.
मग त्या मुलीनं त्यांचं लाईफ कसं जगायचं इथं?
हा. फक्त पोरग पुण्याला आहे आणि दिली पोरगी.
हा, मग तसं नाही ना उपयोगाचं.
हा हा.
मग तुम्ही गावाकडे शेती बघून देताय ना, आज शेतामध्ये तुम्ही तुमच्याकडे काहीच नाही, संध्याकाळी भाजी नाही काय नाही, तर तुम्ही रानातली जाऊन भाजी सुद्धा आणून म्हणजे ती तुमचं संध्याकाळचं जेवण भागवू शकता. पण तसं शहरामध्ये नाही ना, द्यावे लागतात, भाजी जावेच लागते, आणावंच लागते, असं आहे ना.
ऐका मित्रांनो, हा. पैसेच द्यावे लागतात आणि ती पण केमिकल असणारे. हा हा.
मग तसं शेताकडे आणि शहरात कसं असतंय, पिझ्झा बर्गर तुम्ही म्हणते त्या, आणि 2 टाइम आज म्हणजे हॉटेलला जावंच आहे, तुम्ही पार्ट्याला जायचंच आहे, किंवा नको त्या अतिरेक गोष्टींचा जास्त दिखावा केला जातो.
दिखावा. हा.
हा, तुम्ही त्या गोष्टींना महत्व देताय.
आणि दिखाव्यामुळे पैसे जास्त जातात मित्रांनो, खरं आहे ना?
हा, आणि कसं असतंय, तुमचं डिस्प्लेला जीवन वेगळं असतं आणि तुम्ही दाखवता वेगळं.
हा हा
ऍक्च्युली तुम्ही विचार करा, तुमचं रिअल मध्ये ते जीवन आहे का?
हा हा. हे फार महत्वाचं. हा हा.
मग ते तुम्ही दिखावा करण्याच्या मागचं खरं खरं जीवन जगण्याचं विसरून चाललाय.
काय माहितीये का मित्रांनो, जी रियालिटी आहे ना ती माणसाच्या काळजाला हात घालते.
हा.
आणि तुम्ही दिखावा कराल तर त्याला काय व्हॅल्यू, तो दिखावा आहे हो. मला सांगा, एखादं स्टेज सुंदर दिसतं का? स्टेजवर काय तुम्ही 24 तास राहता का हो? नाही, तो दिखावा आहे, 2 तासाचा कार्यक्रम आहे. आणि एखादं घर असू द्या, सातत्याने तिथे राहता तुम्ही, तुमचं अंतर्मन तिथे वास करतं.
हम्म.
कधी गोष्ट आहे. ग्रामीण भागातल्या अनेक महिलांना नवरे, पती, पतिदेव, जोडीदार, जे पण तुम्हाला योग्य वाटेल तो शब्द घ्या, हे अनेकदा बायकोला सपोर्टच नाही येत करत. त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
नाही, तसं कसं असतंय, प्रत्येक मुलगी किंवा महिला ही ऍक्टिव्ह असतेच, कोणत्याही क्षेत्रात असू द्या.
हा.
तिला ती सपोर्ट करणं किंवा तिला पुढे नेण्यात, म्हणजे एका स्त्री मागं एका पुरुषाचा हात असतो, यशस्वी स्त्री मागे, आणि एका यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो.
हा. हो.
त्या दोघांमुळे ते कोणतीही गोष्ट साध्य करत नाहीत.
हा हा.
पण मी काय म्हणेन, आता जे आहे ते तुम्हाला साध्य करायचंय तर तिला खरंच सपोर्ट करा.
हा हां, हां.
प्रत्येक महिलाला आणि आणि ग्रामीण भागाकडे ते सपोर्ट भेटत नाही आजकाल.
ते सपोर्ट भेटण्यासाठी तुम्ही नवऱ्यांना काय सल्ले द्याल इतरांच्या?
हम्म. नाही, म्हणजे प्रत्येकालाच मी सांगू इच्छिते की त्याने तुम्ही इतरांचा विचार करण्यापेक्षा तुमच्या स्वतःला काय वाटतंय.
हां, हां, हां.
लोक आपल्याला हे बोलतात आणि लोक फक्त बोलण्यासाठीच असते.
हो, हे लक्षात ठेवा, लोकं फक्त बोलण्यासाठी असतात.
हम्म. बोलण्यासाठी असतात. मग ते चांगलं असो वाईट असो, त्यांना त्याचे देणे घेणे काय नाही.
हां.
तुम्ही संध्याकाळी तुमच्या संध्याकाळच्या भाजीला तेल नसेल ते कोणी आणून देत नाही. पण ते तुम्ही आज अरे हिला काय झालंय, हिला हिजे एवढं आहे गे, एवढं तेवढं आहे गे, हे असं बोलायला प्रत्येक जण आहे.
हां, हां. हां.
पण ती खऱ्या आयुष्यात किती संघर्ष करते हे लोकांना देणं घेणं नसते.
प्रत्येकजण. हां, हां.
मग त्याच्यामुळे तुम्ही इतरांचं लोकांसाठी आपले लोक दबाव खाली आणू नका ना.
लोकांसाठी आपली लोकं, हे ऐका.
आपली लोक दबाव खाली आणू नका.
हां, हां.
आपल्या लोकांसाठी बाहेरच्या लोकांसाठी तुम्ही आपल्या लोकांना म्हणजे पडद्यामागे असं ठेवू नका असं म्हणेन मी.
हे शब्द मित्रांनो अनेकांचे कान उघडणारे आहेत.
हम्म.
हां, पुढे बोला.
इतरांसाठी आपल्या लोकांचे जे कौशल्य आहे, आपल्या लोकांना आपण सपोर्ट करत नाही तर इतर कोण करणार नाहीत.
कोण करणार? खरी गोष्ट आहे. खरी गोष्ट आहे.
मग असं असं मी म्हणजे सांगू इच्छिते प्रत्येकाच्याच नवऱ्यांना सांगते की खरंच आपल्या बायकोनच खरं सपोर्ट करा, कारण तुमच्याशिवाय तिचं जग अपूर्ण आहे, तुमच्याशिवाय तिला कोणीच नसते.
हं. हां, हां.
आणि बोलायला प्रत्येक जण आहेत पण सपोर्ट करायला कोणी नसते.
होय. खरंय. आणि अशा अनेक बायका आहेत, की ज्या नवऱ्याला सपोर्टच नाहीत करत. नवऱ्यासोबत कायम किरकिर, किरकिर करतात.
नाही, तशा महिलांना मी म्हणेन की प्रत्येक पुरुषाला हा संघर्ष करावा लागतो.
त्यांना काय सल्ला द्याल? हो.
तो बाहेर घरातून बाहेर पडत घरापर्यंतच्या पायरीपर्यंत आहे तो आपल्याला माहिती आहे, अरे तू कसा आहे.
हां, हां.
पण त्याच्या बाहेर गेला आपण त्याच्यासोबत नसतो. तो बाहेर किती संघर्ष करतोय, किती गोष्टींना तोंड देतोय, बरं बाहेर काय म्हणजे त्याच्या जीवनात किती अडचणी येते, त्यांना मात करून तो घरीपर्यंत कसं येतोय
हां. हां, हां. हां, ऐका. हां.
त्याच्याशी आपल्याला म्हणजे माहित नसतं. आणि पुरुषांचं कसं असते ते बोलून दाखवत नाहीत प्रत्येक गोष्ट स्त्रियांना.
हं, हं.
स्त्रियांचं कसं असते, एक शब्द अजून इथपर्यंत येते तोवर बोलून मोकळ्या होत्या त्या.
<chuckles> हां, हां.
मग तसं नाही, त्या पुरुषांना पण आपण थोडं समजून घेतलं पाहिजे. प्रत्येक गोष्टीसाठी किरकिर नाही आहे ना आपल्याकडे. अरे शेजारणीला हे भेटलं, मग अरे ती तिच्या नशिबाने भेटले, आपण आहे त्यात समाधान मानून आहे, आपल्याला पण भेटणारच आहे ते.
हां. हां.
अशी गोष्ट नाही की ती आपल्याला मिळणार नाही.
हां, हां.
पण ती नवऱ्याच्या मागे उगा किरकिर किरकिर करून ती मिळत नाही, लगेच मिळाल असं नाही ना. बरं तो नवरा तुम्हाला आणूनही देईल, मग त्या नवऱ्याने त्याच्या पाठीमागं काय काय केले ते आपल्याला नाही माहित.
हं, हं.
मग त्याच्यासाठी सातत्यानं हळूवारपणे किंवा सहजतेने जी गोष्ट मिळते ते ऍक्सेप्ट करावं.
खरी गोष्ट. एका पुरुषाच्या संघर्षाबद्दल ग्रामीण भागातल्या महिलांचं काय मत असतं हो?
आता पुरुषांच्या संघर्ष तर प्रत्येकालाच असतो, पण आमच्या ग्रामीण भागात कसं असते माहितीये का, आहे त्या परिस्थितीत साथ द्यायची, एवढं फक्त महिलांना माहिती असतं.
हां, हो ते. ऐका मित्रांनो, खूप चांगलं आहे. हां, हां.
आता तुम्ही सोशल मीडियावर किंवा बाहेर जगात बघताय, 50 लाखाचा बंगला आहे पण त्या दोघांचे डिवोर्स झाले.
ऐका. हां, हां. खरं आहे.
20 लाखाचं घर आहे पण त्या दोघांचं जुळत नाही.
हां, हां.
तुम्ही आज 40 वर्षापर्यंत आहे, तुमची मुलं आज अनाथ आश्रमामध्ये आहेत किंवा एक आईकडे एक पप्पांकडे आहे, अशा गोष्टी बघायला भेटतात.
हां, हां.
मग तुमच्या डिग्रीचा उपयोग काय आहे?
बघायला. खरी गोष्ट आहे.
तुम्ही एवढा मोठा जॉब करताय, मग तुमच्या ते एवढ्या मोठ्या शिक्षणाचा उपयोग काय आहे? पण आमच्या ग्रामीण भागाकडे फक्त 10वी झालेल्या महिला सुद्धा इतका अतिउत्तम संसार करून दाखवतात की त्याला तोड नाही.
हां, हां. त्याला तोडच नाही.
हम्म.
क्या बात है! लॉयल्टी किंवा आपल्या पती-पत्नीबद्दल एकनिष्ठ असणं, सोशल मीडिया आणि ह्या जगभरातच खूप ते सगळं त्याचा अक्षरशः बट्ट्याबोळ झालाय. तर ते पती-पत्नीमध्ये लॉयल राहणं किंवा एकनिष्ठ राहणं याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, ते एकनिष्ठ, हो, एकनिष्ठ राहणं खरंच गरजेचं आहे.
आणि सल्लाही द्या तुम्ही. हं.
कारण त्या दोघांमुळं त्या मुलांवर काय परिणाम होते ते त्या दोघांना काहीच पडलेलं नाही आजच्या रिअलिटीमध्ये.
हां, हां.
पण आमच्या गावाकडे बघा तुम्ही वृद्धाश्रम बघायला भेटत नाही, अनाथ आश्रम बघायला भेटत नाही.
वृद्धाश्रम. हो. हां.
आणि मुळात कितीही नवरा दारू पिऊ द्या, पण त्याची बायको कुठे सोडून गेली का?
हां. नाही.
नाही. किंवा बायको कितीही भांडखोरी असली तर तिला तिने बायको नवऱ्याने तिला टाकलंय का?
नाही.
असं नाही. ते जसे आहे, जसे म्हणजे जसे आहेत ते दोघं एकमेकांना ऍक्सेप्ट करतात. ही गावाकडे जी रिअलिटी आहे
हां, हां. हां, हां.
असं म्हणजे. आणि
पण जे एकनिष्ठ राहत नाही किंवा लॉयल्टी लॉस करतात, अशा लोकांना काय सल्ला देणार तुम्ही?
नाही, ते आता त्यांच्या विचारावर डिपेंड आहे ते.
हां, हां.
ते त्यांनी स्वतःने आपण अरे आपण कुणासाठी तर जगलं पाहिजे, आपण काय तर करायला, आपण आपल्याला, कारण आजच्या जनरेशनच्या मुली मला काय मिळतंय, मला काय मिळतंय ह्यापेक्षा अरे आपण काय तर करतोय, आपण काय तर करायला पाहिजे, ह्या गोष्टीवर जास्त ध्यान म्हणजे डिपेंड राहील.
हां, हां. हां. महत्वाचं. हां, हां, हां.
हम्म.
हं. खरी गोष्ट आहे. सुखी संसारासाठी ग्रामीण भागातल्या अनेक पती-पत्नींना काय सल्ला द्याल तुम्ही?
सुखी संसारासाठी फक्त त्या दोघांनी एकनिष्ठ राहावं, याच्यापेक्षा दुसरी काहीच मोठी गोष्ट नाही.
दोघांनी एकनिष्ठ. हां, हां.
तुम्ही प्रॉपर्टी, तुमची डिग्री, तुमची काही बाकीची गोष्टी त्या कशाच्या मुळात त्या महत्वाच्या नाही त्या.
हं. हां. हां.
फक्त तुमच्या दोघांचे विचार किती एकमेकांना जुळते, तुम्ही दोघं एकमेकांना किती समजून घेताय, ह्याच्यावर तो त्यांचा संसार चाललाय.
हां. हां. बघा मित्रांनो, गोष्ट साधी आहे, पण अत्यंत महत्त्वाची आहे. त्यांनी खूप चांगला सल्ला दिला. एकनिष्ठ राहून एकमेकांचे विचार जुळवून ते पुढे घेऊन जात आलं पाहिजे. तसे त्यांचे व्हिडिओही असाल, त्यांना सोशल मीडियावरती तुम्ही खूपदा बघितले असाल.
आपण म्हणतो जग चंद्रावर पोचले, पण आपल्या इथं ईर्ष्याच कमी नाही, म्हणजे जिथं तिथं बघायला भेटतोय ते ईर्ष्या.
हां. हां, ईर्ष्या कमी नाही. हो.
प्रत्येक ह्या ईर्ष्येमुळे तर आज कितीतरी संसार उद्ध्वस्त झालेत आणि कितीतरी लोक म्हणजे खाली पातळीला गेलेत. पण कसं असतंय, ज्याच्या त्याचं कौशल्य असतंय. आज एखाद्या मुलानं एक चहाची टपरीचा व्यवसाय टाकला रोडच्या कडेला, तर तो दुसरा काय करतोय, एका रात्रीत दुसरं चित्र उभार करतोय त्याच्यासमोर.
अरेच्या, पण तू असा विचार कर ना.
वेगळं काहीतरी क्रिएटिव्ह.
हा, तू त्याने चहाची टपरी टाकली तर तू आईस्क्रीम चालू कर.
हां, हां.
सकाळ संध्याकाळी त्याच्याकडे चहा प्यायला गेले लोक तर ऊन पडले तुझ्याकडे आईस्क्रीम खायला येणारच आहेत ना.
हां, हां.
असं. पण असं काय नाही, आजकालची रिअलिटी की त्यानं का चालू केले तर ते आपण लगे रात्री ते दुसरं त्याच्यासमोर.
ऐका मित्रांनो, खरी गोष्ट आहे. हां, हां.
असं नाही ना, त्याने त्याच्यापर्यंत चालू केलं, तुम्ही दुसरं काहीतरी करा ना.
काहीतरी वेगळं क्रिएटिव्ह करा.
हा, वेगळं करा.
इतरांपेक्षा काहीतरी वेगळं करण्याचं हां.
हा, असं करा. आणि कसं आहे माझं, मी कुठली आता सोशल मीडिया भरपूर व्हिडिओ आहेत, शेतीचे पण आहेत, बाकीचे पण आहेत, पण मी काहीतरी वेगळं करायला प्रयत्न करत असते.
हां.
दुसऱ्यांना फॉलो का आपण करायचं, दुसऱ्यांच्या विचारांना का आपण ऍक्सेप्ट करायचं, आपल्याला जे वाटतं ते आपण सादर करा ना.
हां, हां, हां. हे खूप ऐकण्यासारखं आहे मित्रांनो आणि खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. तुम्ही आल्यानंतर अतिशय एकदम मधासारखा गोड चहा दिला आम्हाला. तोही खूप भारी वाटला. आमचा खूप चांगला पाहुणचारही केला. तुम्ही वेळ दिला त्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद माऊली.
Thank you.